स्केचर्स बघताय समोर स्केचरचा स्टोअर लागलेला आहे. तिकडं रेमंडचा स्टोअर लागलेला आहे. क्रॉस फिट फ्लॉप हे दोन स्टोअर लागलेले आहेत त्या साईडला. इशू, आमची issue ready ready for walk.
नमस्कार मित्रांनो, मी नवीना जयेश घोलप पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आम्ही आलो स्काय सिटी मॉल आणि बोरिवलीमध्ये खूप मोठा मॉल झालेला आहे. मी आता पार्किंगलाच गेलेलो खाली, पण मला बाहेर यायचा रस्ता नव्हता भेटत, एवढा मोठा आहे. मग मी वॉचमॅनला विचारत विचारत आलो आणि एवढा लांब आहे की मला असं वाटलं की मी अर्धा किलोमीटर चालतच आलो, एवढा आतमध्ये आहे, खूप मोठा आहे. यावा ह्यूज अपार्टमेंट. इकडे बघताय हा पहिला फ्रंट गेट आहे. इकडून देवीपाड्याच्या एक्झॅक्ट समोरचा मेट्रो स्टेशनचा हा आहे मॉल आहे. समोर देवीपाडा मेट्रो स्टेशन हायवे जवळूनच समोर आहे. इकडे बघताय इशू
इशू इकडे बघ, इकडे बघ, पप्पा बघ, पप्पा इशू
इशू झोपून उठले. इकडे एकदा सेजल. हा बघा केवढा मोठा ह्यूज ह्यूज खूप मोठा मॉल आहे हा. बेसमेंटच मला वाटत होता एंट्रन्स आहे, पण मी बेसमेंटमध्ये जेवढी जागा आहे ना तेवढी एखाद्या छोट्या मॉलमध्ये असते. क्लास मॉल आहे. चला आपण आता एस्केलेटर यूज करून वरती जाऊया. First floor, second floor. PVR वगैरे अजून चालू नाही झालेत I think so. आणि जागोजागो एस्केलेटर आहेतच. ए तिला बघ नीट, ती वरतीच बघते नुसती.
ती सगळं आहे.
हा बघताय Inox, Megaplex, IMAX, 4DX, PVR Inox पण आहे. मेगाप्लेक्स आणि इनॉक्स सॉरी IMAX, 4DX हे सर्व आहे तिथे. अजून चालू झालं की नाही काय माहिती. हे बघा, चला हे चला. आरामात बाबू सोना.
काय
हा
एकदम भारी वाटतंय पण, म्हणजे एकदम केवढा तरी मोठा.
खूप मोठा मॉल झालेला आहे.
हा
हा बघा आता ही किसना ज्वेलरी शॉप वगैरे आहेत तिकडे.
मस्त पण वाटतं एकदम.
ब्लू स्टॉक, सॉलिटेरिओ कॅरेट लेन, कॅरेट लेन सर्व ज्वेलरीचे आहे तिकडे. ZNN diamond. इथून एंट्री घेतली. हा देवीपाड्या मेट्रो स्टेशनच्या समोरचा गेट आहे. इथून एंट्री घेतला. हा मेन गेट आहे आणि त्याच्या समोरच बघताय केवढा मोठा ग्राउंड फ्लोअर आहे हा. हा ग्राउंड फ्लोअर आहे आणि खाली आहे तो मला वाटलं -1, त्याच्या आतमध्ये बेसमेंट एकदम खाली. खूप सारे स्टॉल आहेत ते अजून ओपनसुद्धा नाही झालेत. स्टारबक्स वगैरे आलेले आहे इकडे. हा बघा, हा स्टारबक्सचा लोगो आहे. सोच ब्रँडेड कपड्यांचं दुकान आहे. हा ओपनिंग सून आहे. City mall O by Oberoi. Accessories बघता इकडे हे सर्व. बापरे, बघताय ना, हे सर्व बंद आहेत, पण हे सर्व येणार आहेत, कमिंग सून आहेत.
5195.
ते सुद्धा बंद आहेत, ते सुद्धा कमिंग सून. हे सर्व स्टॉल नवीन नवीन स्टॉल येणार आहेत. म्हणजे जेव्हा पूर्ण सर्व दुकानं येतील ना तेव्हा खूप मोठा आणि ह्यूज क्राऊडसुद्धा वाढेल. आणि आत खाली पार्किंग आहे ना, खूप मोठी पार्किंग आहे. 2-3 गाव, एक दोन एक गावाची पूर्ण पार्किंग आहे. एक दोन गावांची पूर्ण पार्किंग आहे. एवढ्या गाड्या आतमध्ये राहू शकतात खाली, टू व्हीलरसुद्धा आणि फोर व्हीलरसुद्धा.
मीच सांगितलेला
काय एवढा बनवायला ना, हिनी सांगितलेला.
हे पार्किंगचं एवढं करायला.
इकडे होतं, इकडं Vakola store, Vakola, Go Colours, Innomore, ladies branded कपडे. स्नॅच आहे, स्निच आता आता हे आलेली ब्रँडेड कंपनी आलेली बघताय. स्निचसुद्धा आली इकडे. The salted store, branded कपडे. कितीला आहे?
1400, 1500.
1500ला घे मग मला तुझ्याकडून गिफ्ट, Anniversary gift.
अॅनिव्हर्सरी.
Tom and Jerry branded. 1683. Kung Fu Panda.
ते आहे ना, ते असं खायचं हो, असं आ आ करून.
अच्छा, ग्रो फ्रेश म्हणजे इकडे ग्रो फ्रेश आहे, म्हणजे इकडे सर्व व्हेजिटेबल भेटणार आहात.
हा.
स्निच एक brand. Buy 3 get 10% off.
20%. बापरे, चला युटर्न मारून चल.
10 7 घेशील तर 20% ऑफ आहे. आपल्या बजेटच्या बाहेरचे कपडे बघताय तुम्ही इकडे कॉटन वर्ल्ड.
ही जी एंट्री आहे समोर बघताय ती मेट्रोमधून डायरेक्ट देवीपाडा मेट्रो स्टेशनवरून आहे. डायरेक्ट आतमध्ये, खाली उतरायचं नाही मेट्रो स्टेशनवरून, डायरेक्ट आतमध्ये यायचं आहे. हा बघा, ही इनॉक्स 4DX लागलेला आहे इकडे समोर. स्केचर्स बघताय समोर, स्केचरचा स्टोअर लागलेला आहे. तिकडे रेमंडचा स्टोअर लागलेला आहे. क्रॉस फिट फ्लॉप हे दोन स्टोअर लागलेले आहेत त्या साईडला. इशू, आमची issue ready ready for walk. आईच्या गावात ओरडली.
शे शी, हात नको लावू शी.
छी गंदा बाय.
इशू नणीये.
ना ए ना, पण काय आहे खाली?
इशू
बघूया काय प्रयत्न करते ते.
खाली काय आहे तुझा?
ते पकडायला शोध.
खाली पकडायला भेटतोय ना, त्याच्यामुळे खाली उठेल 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 ते.
थांबा. नाही, ते घेते. आता बघूया काय.
ए बसू नका, लागतंय तिला.
नाही.
वा, कुठे आली इशू?
खूप खुश आहे इशू.
इशू
इकडे मला वाटतं हा सर्व कॅन्टीन एरिया आहे पूर्ण, म्हणजे आपला कॅफेटेरिया एरिया आहे पूर्ण. हा बघता इकडे बसायला, इकडे सर्व स्टोअर लागतील ना ते कॅफेमधले असतील, म्हणजे आपण स्नॅक वगैरे खाऊ शकतो इकडे. ह्या साईडला पूर्ण हे सर्व स्टोअर ऑर्डर केल्याच्या नंतर हे इकडे पिझ्झा वगैरे येतील. मस्त बसायला सुद्धा अरेंजमेंट केलेली आहे. लाकडाचे वूडचे पूर्ण आहेत सिटिंग एरिया. इकडे बघताय ह्या साईडला गर्दी आहे, कारण ह्या साईडचे स्टोअर आहेत ते चालू आहेत. बघताय चायनीज फॉक ऑक्स सबोरा New York pizza Subway. इकडे बघताय बर्गरसुद्धा आहे. Burgers good good Philippine burgers.
बाबा
Taco Bell सुद्धा चालू झालेला आहे इकडे. Bombay street, Chinese ox, Subway, South Bombay आणि हॅससुद्धा चालू झालेला आहे. तुम्ही बघताय टाको बेल. चायनीज ओकमध्ये बघताय तुम्हाला चालू आहे सुपर बॉल कॉम्बो 99मध्ये पेप्सी आणि कॉम्बो सुपर बॉल. काय सोनू काय
तिला तुझ्याकडे यायचंय.
इकडे बघताय आपण टाको बेलमध्ये ऑर्डर केलेली आहे.
अरे वा वा वा
क्लासिक 349चा. तर आता ते तिकडे टाको बेल आहे त्या साईडला, ते बघा तिकडे, तिथे ऑर्डर केलेलं आहे क्लासिक एक कॉम्बो ऑफ. आणि इकडं इश्यू बघा एवढी खुश झाली की तिथे जाऊन बसली डायरेक्ट टेबलवरती.
आणि आमची इशू एवढी खुश आहे ना. हा पप्पा बसा ना पप्पा.
नो.
इशू
ए शो.
इशू.
तिला लाइटिंग बघून, सर्व पब्लिक बघून खूप खुश झाले ती. सिटिंग एरिया मस्त कम्फर्टेबल आहे, पण आत्ताच जागा भेटत नव्हती आम्हाला, म्हणजे तिघा चौघा जण असते, दोघां कपलसाठी मस्त आहे, जागाच जागा आहे. पण हे बघा कपलसाठी दोन हे टेबल आहेत असे, पण पब्लिक आपले तिघा चौघा जण असेल ना फॅमिली, तर हे खूप कमी आहेत असे बघायला गेलात तर. म्हणजे सर्व फॅमिली बघताय सर्वकडे सगळीकडे बसले. आत्ताच एवढी गर्दी, मग जेव्हा मोठा चालू होईल तेव्हा केवढी गर्दी असेल, म्हणजे सर्व काही चालू होईल तेव्हा, आता चालूच आहे पण सर्व काय चालू होईल तेव्हा केवढी गर्दी असेल तुम्हीच विचार करू शकता. ऑर्डर आलेली आहे इकडे, त्याच्यामध्ये जो लिहिलेला होता तो आपल्याला काय वाचताना आलेला नाही. फ्राईज आहे, हा काय आहे, हे छोटे कुरमुरे आहेत आपले, हे बघा टाको बेल आहे आणि रोटीसारखा फ्रँकीसारखा आहे इथे. हा कॉम्बो ऑफरमध्ये होता हे सर्व. चालू करा हमला. आपण आता निघालो पार्किंग एरियामध्ये. हे बघता इकडे पार्किंग, हे बघता केवढा मोठा पार्किंग आहे एकदम. आणि प्रत्येक जागोजागी सांगायला सुद्धा आहेत पब्लिक. वॉचमॅन उभे आहेत सांगायला की कुठून जायचं आहे, कुठे जायचं आहे, कुठे पार्क करायची आहे गाडी, हे सर्व सांगायला आहेत. बघताय केवढा मोठा बेसमेंट आहे. इथून हा काहीच नाही, अजून तिकडे सुद्धा आहे ह्या साईडला. टन टन टडन टन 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 टडन टन.
टन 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 बाबड्या बाबड्या हे हे. तिकडे बघता, त्या साईडला बाईक लागलेल्या आहेत. हा बघता पार्किंग एरिया, हे सर्व एरिया तुम्हाला दाखवला वरतून खालून. स्काय सिटी मॉलमध्ये आपण पहिल्यांदा आलो, त्याच्याबद्दल थोडासा दाखवायचा होता की अजून काही चालू झालेलं नाही. खूप काही येणार आहे, खूप काही PVR वगैरे, सिनेमा थिएटर वगैरे सर्व चालू होणार आहे. आणि पण जेवणाचे जे आहेत ना ते सर्व बहुतेक बहुतेक चालू झाले. आता तुम्ही बघितलात जेवणाचे सर्व स्टोअर आहेत ते. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. इथं बघताय, बाय बाय.